आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हरित बाप्पा फलित बाप्पा या संकल्पनेनुसार पर्यावरणपूरक श्री गणेशोत्सवासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशाने मंगळवार 12 ऑगस्ट रोजी डोंबिवली पूर्व येथील संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. ही कार्यशाळा 2 सत्रात होणार असून सुमारे 4000 विद्यार्थी सहभागी होतील. विद्यार्थ्यांना शाडू माती आणि नैसर्गिक रंग वापरून स्वतः श्री गणेश मूर्ती साकारण्याची संधी मिळणार आहे. शाडू मातीची व्यवस्था महानगरपालिकेमार्फत केली जाईल, अशी माहिती प्रकल्प प्रमुख रोहिणी लोकरे यांनी दिली. आयुक्त अभिनव गोयल यांनी श्री गणेश मंडळांना 6 फुटापेक्षा कमी उंचीची पर्यावरणपूरक मूर्ती बसवण्याचे आणि विसर्जन कृत्रिम तलावात करण्याचे आवाहन केले. याशिवाय घरोघरी तिरंगा अभियानांतर्गत रांगोळी, राखी बनवणे, जवानांना पत्र लिहिणे अशा उपक्रमांबरोबरच 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजता सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
सर, आज पत्रकार परिषद आयोजित केलेली, नेमकं काय कारण आहे?
आपण आता ऑगस्ट महिन्यामध्ये आहोत. गणेशोत्सव आपल्या एरियात सुरू होणार आहे. यावर्षी आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिका त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांचे संयुक्त विद्यमानाने आपण एक कार्यक्रम हाती घेतो आहे, ज्याचं नाव आहे हरित बाप्पा फलित बाप्पा. म्हणजे शाडूची मातीपासून आपण गणेश मूर्ती बनवण्याकरिता एक कार्यशाळा घेतो आहे. ती कार्यशाळा सावळाराम क्रीडा संकुलला होणार आहे 12 तारखेला. याच्यामध्ये जवळजवळ 70-80 शाळांचे 3,500 ते 4,000 विद्यार्थी कार्यशाळामध्ये सहभागी होणार आणि हातातून ते इको फ्रेंडली शाडूचे मातीचे गणेश मूर्ती तिथे बनवून इको फ्रेंडली गणेश उत्सव कसे साजरा करता येईल याच्यावर आवाहनही करणार आहेत. म्हणून एक मोठा आपण कार्यक्रम घेतो आहे. याच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना, डोंबिवलीकरांना आणि कल्याणकरांना आवाहन करतो आहे की आपण यावर्षी जास्तीत जास्त प्रमाणात इको फ्रेंडली गणपती बाप्पाच्याच स्थापना आपल्याकडे करावं. शक्य असेल तर 6 फुटाची आतली मूर्ती आपण घरीत आणावा आणि त्याचं विसर्जनही पर्यावरणपूरक दृष्टीने आपण करावा, जेणेकरून यावर्षी आपले महानगरपालिका क्षेत्रात आपण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करूया. त्याचबरोबर आपला आणखी एक आव्हान आहे कमिशनर म्हणून माझा की यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपण हर घर तिरंगा उत्साहाने साजरा करतो आहे. सध्या प्रत्येक शाळामध्ये रांगोळी, चित्रकला स्पर्धा, राखी बनवण्याची स्पर्धा हे सगळे चालू आहे. विद्युत रोषणाई ठिकठिकाणी करण्यात येत आहे. सायकल रॅलीचाही आयोजन करण्यात येणार आहे. म्हणून आपण 15 ऑगस्टला आपले घरी किंवा आपल्या आस्थापनावरही झेंडा फडकवण्याचं काम करावं दरवर्षीप्रमाणे आणि मोठ्या उत्साहाने आपण हर घर तिरंगा आणि स्वातंत्र्य दिवस यावर्षी साजरा करूया असे आपण संकल्प या ठिकाणी घेऊया. आज हे दोनच विषय घेऊन मी आपल्याला आवाहन करतोय, जेणेकरून पुढचे जे सण आहे ते आपण सुरक्षितपणे आणि पर्यावरणपूरक आपण साजरा करूया.
कल्याण.
रस्त्यांची दुरवस्था जिथे जिथे झालेली आहे, आपण प्रत्येक वॉर्डात सगळे लोकांना कामही दिलेले आहेत. आपली यंत्रणाही सज्ज आहेत. आजही मी पाहणी करून आलो, मागच्या 2-3 दिवसापूर्वी मी पाहणी केलेली आहे. विशेष करून जिथे जिथून मिरवणूक निघणार असेही काही रस्ते जर खराब असतील तर तेही गणेशोत्सवच्या अगोदर आम्ही पूर्णपणे दुरुस्त करून घेणार आहोत. आमची यंत्रणा पूर्णपणे आम्ही सज्ज ठेवलेली आहेत. काही ठिकाणी कोल्ड मिक्स, काही ठिकाणी डांबरची लेअर आणि जिथे जसे गरज पडेल तसे आपल्याला दुरुस्ती करायचे. त्याचबरोबर इतर यंत्रणाचे जे काही रस्ते आहेत, जसे की MMRDA, MSRDC, त्यांच्यासोबतही बैठका झाल्या आहेत, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. त्यांचेही अधिकारी आज फील्डवर आमच्यासोबत होते आणि मीही आता शक्यतो दररोज किंवा एक दिवसात आड फील्डवर जाऊन पाहणी करत जाणार, काही शेड्यूल्ड आणि काही सरप्राईज, जेणेकरून आपले रस्ते सुरक्षित राहणार, नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही असे आपण प्रयत्न करतोय.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.